पशुपालकांना नम्र सूचना आहे की रिंगला सुरुवात झालेली आहे. ज्यांचं नाव पुकारलं जाईल त्यांनी त्या त्या गटातलं आपलं देवणी नर एक वर्षाखालील नाव वाचतो त्यांनी आपापलं जनावर रिंग नंबर एक मध्ये घेऊन यायचंय. सत्यभामा केरबा शिंदे तळणी अदगड. कृपया पशुपालकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे ज्यांचं नाव वाचून दाखवलेलं आहे त्या पशुपालकांनी आपापलं जनावर रिंग नंबर एक मध्ये घ्यायचंय. रिंगला सुरुवात झालेली आहे.
लाडका कोळगाव.
कुठला आहे गोरा? कोळगावचा आहे का?
हा
बरं बरं. काय व्हायचं आहे?
हे अठरा महिन्याचा आहे.
अठरा महिन्याचं का?
हो
बरं बरं. देवणीच ना प्युअर?
देवनी देवनी बरं पांढरा बांडा.
कोणत्या ह्याच्यात येते देवणी ही? पांढरा पांढरा.
हा
चला, ज्यांचं नाव आता माईकवर वाचून दाखवलेलं
घरच्या गायचं आहे का?
हो घरच्या घरी
आहे त्या पशुपालकांना विनंती आहे की आपण आपापलं जनावर देवणी नर एक वर्षाखालील यादी वाचून
गायचं दूध किती आहे?
दूध गाय तीन लिटर देते.
दाखवली.
तीन लिटर एक टाईमला का?
एका टायमाला एका टायमाला तीन लिटर.
बरं बरं. वळू कुठला दाखवला होता?
वळू घरचा दावलता, त्याच्या अगोदर होतं एक ती दावलता पांढरा बांडा होता मोठा.
घर एक होता घरचाच लावलेला होता का? बरं. वळू ते घरचा होता का विकत घेतलेला होता?
नाही विकत घेतलेला होता
डॉक्टर हजारे साहेब बोरगाव.
असा घरून घेतला होता कुठून का
देवणी कालवडीची नोंद
हा
बाजार घरून घेतला होता का कुठून बाजारातून आणलेला वळू
राहिलेली आहे कृपया आपल्याला विनंती आहे पशुपालक इकडे येत आहेत
नाही नाही घरून आणला होता घरून
घरून बरं. त्या जे वळूचं होतं आ, गाईचं दूध किती होतं त्या त्याच्या आईचं?
त्या वळूच्या? त्या वळूचं काय माहित नाही
हां वळूच्या काय माहीत माहीत नाही ना. प्रदर्शन अगोदर ह्याच्या कुठं गेले का नाही कुठंच नाही का?
नाही, कुठंच नाही काही
हे पहिले का आपलं?
देवणी नरगट
इथूनच सुरुवात झाली इथून आता
बरं
आता यादी वाचून
इथून पुढे जायचं कुठं
बरं
दाखवली यानंतर पुढची यादी आहे दादासाहेब व्यंकट लवटे हसेगाववाडी.
तुमचं गाव कोकळगाव म्हणले का?
देवणी नरगट एक
कोळगाव कोळगाव
कोळगाव
वर्षाखालील
तालुका रेणापूर जिल्हा लातूर.
पूर्ण देवणीच मिळतात का आपल्या इकडं
गोविंद सोपान
हा
पूर्ण देवणीच असतात का?
ताकपुरे आस्था
हा
बरं बरं
बालिकाबाई माधव गंगापुरे हलगरवाडी सोनेराव श्रीपती लवटे
तुमचं नाव पूर्ण सांगा, पत्ता आहे.
कोळगाव
नाव सांगा एकदा परत.
हसेगाववाडी यांचे दोन आहेत संजय माणिक जाधव
नाव सर्जेराव बालाजी गोरड राहणार कोळगाव
कोळगाव चाल
आणि नारायण माधवराव खरात देवर्जन.
तालुका रेणापूर जिल्हा लातूर.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौदा एकोणीस वीस
चला ज्यांचं नाव वाचलंय त्या पशुपालकांना विनंती आहे की आपण आपल्या पशु रिंग नंबर एक मध्ये घ्यायचा
पलीकडला कोणावाला आहे?
हा
आहे. निवडीला सुरुवात झालेली
पलीकडला?
हो का ही मालक आहे
आहे
बरं बरं काय कारवड का गोरा आहे
ए उठ मालका कारोड आहे कारोड
कृपया
कारवड आहे का
ए ऐका सांग ना माहिती दे त्यांना उठून.
माईककडे
ए अलीकडे. तुम्हाला सगळी पूर्ण माहिती
किती महिन्याचे कालोट आता?
एक कल्पना
पंधरा महिन्यात
पंधरा महिन्याचे का?
सूचना आहे.
बरं घरच्या गायचं का?
व्यंकटी बापूराव तरटे थोडगा यांची पावती आमच्याकडे विसरलेली आहे, कृपया चौडे साहेबांशी संपर्क साधावा.
हा घरचं घर
गायचं दूध किती आहे घरच्या घरच्या गायचं दूध?
तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर, सहा लिटर दोन टाईमचं. बरं. ह्याच्या ह्याला कुठं प्रदर्शन नेलं होतं अगोदर कुठं?
नाही आता पहिलं
कुठंच नाही, पहिलाच वेळ आहे.
देवणी गट एक वर्षाखालील नर, देवणी गट एक वर्षाखालील नर.
तुमचं नाव सांगा एकदा
यादी आताच वाचून दाखवलेली आहे.
गोरड राजाभाऊ बिरुदेव.
बरं
राहणार कोळगाव तालुका
कृपया तात्काळ
कोळगाव
रेणापूर जिल्हा लातूर
पशुपालकांना विनंती आहे की आपण आपलं जनावर रिंग नंबर
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
सत्याऐंशी सहासष्ट ब्याऐंशी पंचावन्न सत्याहत्तर.
एक मध्ये घेऊन यायचंय तीन वेळेला एका माणसाची पुकार केली.